लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या स्वागतासाठी पुसद नगरीत भव्य रॅलीचे आयोजन. प्रथम आगमनानिमित्त इंद्रनील नाईक मित्र मंडळाचे उपस्थित राहण्याचे आवाहन. ॲडव्होकेट इंद्रनील नाईक यांच्या मंत्रिमंडळातील समावेशानंतर पुसद नगरीतील प्रथम आगमनानिमित्त इंद्रनील नाईक मित्र परिवाराच्या वतीनं उद्या दिनांक 22 डिसेंबर रोजी पुष्पांची नगरीमध्ये भव्य विजयी रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. सविस्तर वृत्त असे की पुसद मतदारसंघातून ऐतिहासिक मताधिक्य घेऊन आमदार झाल्यानंतर नुकतीच त्यांची राज्य सरकारमध्ये राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यानंतर नामदार इंद्रनील नाईक शपथविधीनंतर पुसद येथील प्रथम आगमनानिमित्त मित्र परिवाराच्या वतीनं भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्या दुपारी 12:30 वाजताच्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौकातील बयास पेट्रोल पंप येथे महायुतीचे पदाधिकारी जमल्यानंतर फुलसिंग नाईक महाविद्यालय येथून स्वागत रॅलीला सुरुवात होणार आहे. या रॅलीमध्ये महायुतीच्या सर्व घटक पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सहकार्याने अधिकाधिक संख्येने या स्वागत रॅलीत सहभागी होण्याचे आवाहन इंद्रनील नाईक मित्र परिवाराच्या वतीनं करण्यात आलं आहे.
नमस्कार मित्रांनो, पुसद मतदारसंघाचं लाडकं नेतृत्व, तुमच्या आमच्या हक्काचं नेतृत्व माननीय नामदार इंद्रनील नाईक साहेब यांनी राज्य मंत्रिमंडळामध्ये शपथ घेतल्याच्या नंतर आपल्या पुष्पावंती नगरीमध्ये, पुसद नगरीमध्ये त्यांचे उद्या प्रथम आगमन होत आहे. या प्रथम आगमनानिमित्त माननीय नामदार इंद्रनील नाईक साहेब मित्र परिवाराच्या वतीनं भव्य स्वागत सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. माननीय नामदार इंद्रनील नाईक साहेब मित्र परिवाराचा एक सामान्य घटक या नात्याने महायुतीमधील सर्व घटक पक्षांना, अर्थात भारतीय जनता पार्टीचे सर्व आपले अथक मेहनत घेणारे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे आपले सगळे जिगरबाज सहकारी असतील, लहुजी सेनेचे सगळे कार्यकर्ते असतील, याशिवाय रिपाई दोन्ही गटाचे आपले त्या ठिकाणी निवडणुकी काळामध्ये ज्यांनी तन्मयतेनं काम केलं अशा सर्व कार्यकर्त्यांना इंद्रनील नाईक मित्र परिवाराचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आपल्या सर्वांना त्या ठिकाणी नम्र विनंती करत आहे की उद्या 12:30 वाजता बयास पेट्रोल पंप इथे आपले सर्वांना जमवून सुधाकर नाईक चौकामधून आपल्याला तिथून नाईक साहेबाचं स्वागत करीत नाईक परिवारापर्यंत या स्वागत रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. आपण सर्व निश्चित मोठ्या संख्येने या स्वागत रॅलीमध्ये सहभागी असाल अशी आशा आहे. परत आपल्या सर्वांना उद्या येण्याचं या ठिकाणी जाहीररित्या निमंत्रण देतो.
रिपब्लिकन वार्तासाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.